H M Ghatmatha news.
कृष्णामाई पहिल्यांदाच पात्राबाहेर,नागठाणे बंधारा पाण्याखाली, पाणी पातळीत पंधरा फुटांनी वाढ. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात शनिवारपासून पावसाचा जोर वाढला आहे. गेले दोन दिवस धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे दुधंडी भरून वाहत असलेली कृष्णा नदी पात्राबाहेर पडली आहे. गेले चोवीस तासात पाणी पातळीत सुमारे साडेचौदा फुटांची वाढ झाली आहे. रात्रीत पाणी पातळी झपाट्याने वाढल्याने नागठाणे बंधारा पाण्याखाली गेला आहे. बंधाऱ्यावर सुमारे एक फूट पाणी असून त्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. नागठाणे गावचा शिरगावशी संपर्क तुटला आहे. बुर्ली, आमणापूर, धनगाव परिसरातील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरू लागले आहे. त्यामुळे मळीतील गवत कापणीसाठी शेतकऱ्यांची धांदल उडत आहे. तर हौशी तरुणाईची अनेक ओढ्यांमध्ये मासे पकडण्याची खटाटोप सुरू आहे. तर आमणापूर येथील स्मशानभूमीत रात्री नदीचे पाणी शिरले आहे. दोन दिवस पडलेल्या संततधार पावसामुळे कृष्णाकाठी महापुराची चर्चा जोर धरत आहे. तर या संततधार पावसामुळे तापमानाचा पारा खाली आला असून गारठा प्रचंड वाढला आहे. नदी पात्राबाहेर पडल्याने सर्वांच्या नजरा कोयना धरणाकडे लागल्या आहेत. आज गेले दोन दिवस कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने जोरदार बॅटिंग केली आहे. धरणातील पाणीसाठा चाळीस पॉईंट त्रेचाळीस टी एम सी म्हणजे अडतीस पॉईंट एक्केचाळीस टक्के वर पोहोचला आहे. तर धरणात पाण्याची आवक अठ्ठेचाळीस हजार सहाशे अकरा क्युसेक्स असली तरी विसर्ग पूर्णपणे बंद आहे. गेले चोवीस तासात धरण पाणलोट क्षेत्रातील पाऊस याप्रमाणे: कोयना नगर एकशे सत्त्याऐंशी मिलीमीटर, नवजा दोनशे चौऱ्याहत्तर मिलीमीटर आणि महाबळेश्वर नव्याण्णव मिलीमीटर इतका पाऊस पडला आहे.
H M Ghatmatha news.